श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, सर्वांचे नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करत आहे. आता लवकरच श्रावण महिन्यातील सुरुवात होत आहे. यावर्षी श्रावण महिन्याची सुरुवात 25 जुलै 2025 पासून सुरू होत असून 23 ऑगस्ट 2025 पर्यंत असणार आहे. म्हटले की अनेक अशा प्रकारे उपवास, व्रत, वैकल्य, सणवार या गोष्टी असतात. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रावण महिना सुरू होण्यापूर्वी आपल्याला आपल्या घरामध्ये कोणत्या गोष्टी कटाक्षाने पाळल्या पाहिजेत, तसेच पवित्र महिन्यामध्ये तुमच्याकडे कोणी कितीही मागू द्या, ज्या वस्तू मी तुम्हाला सांगते चुकूनही पण श्रावण महिन्यामध्ये कोणाला देऊ नका, नाहीतर गरिबी, दारिद्र्य, दुःख, अडचण, संकट या सगळ्या गोष्टी घरामध्ये येण्याची सुरुवात होईल. तर बघा, पैसे कमवण्यासाठी आपण खूप मेहनत घेतो, खूप कष्ट आपल्याला करावे लागतात आणि खूप लोक कष्टातून वर आलेले असतात, त्या आनंदाचे दिवस आलेले असतात. पण कधी कधी काय आपणच काही माहितीच्या अभावे आपल्याकडून काही चुका होऊ जातात आणि मग आपण दुसऱ्यांना दोष देतो, ह्याचेच नजर लागली असेल, ह्यालाच माझे चांगले सहन होत नाही. तर बघा, या पण गोष्टी असतात. लोकांची गरज पण लागते, पण कधी नजर पण लागते, पण कधी आपले पण काहीतरी चुका होतात. बरेच लोक सूर्यास्तानंतर बघा 6-6:30 वाजल्यानंतर काहीतरी वस्तू मागायला येतात. आपण एक मदत म्हणून देतो, पण बघा श्रावणात हा अतिशय पवित्र महिना आहे. महिन्याच्या अशा चुका होऊन देणे टाळा. चुकूनही काही वस्तू मी तुम्हाला सांगते त्या कोणाला देऊ नका. या वस्तू जर तुम्ही दिले तर तुमच्या घरातील लक्ष्मी तुम्ही स्वतःच्या हाताने दुसऱ्यामध्ये देताय. तुमचे जे चांगले नशीब आहे ते तुम्ही स्वतःच्या हाताने दुसऱ्यांच्या हातामध्ये देताय, असा याचा अर्थ होतो. बघा, हा महिना आहे ना, जेवढा आपण म्हणतो की श्रावण महिन्याचे चतुर्मासामध्ये जेवढी कराल तेवढी तुम्हाला चांगले त्याचे फळ मिळते. इच्छित फळ आपल्याला मिळून घेता येत. त्याच्याप्रमाणे श्रावण महिन्यामध्ये जर तुम्ही चुका केल्या ना तर त्याचे वाईट फळसुद्धा आपल्याला म्हणून भोगावे लागतात. कुठल्याही वस्तू ज्या आपल्याला घ्यायच्या नाहीत, तर बघा, सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे भगवान शिवाच्या भोलेनाथाची पूजा सामुग्रीचे सामान, कोणत्याही प्रकारे सामुग्रीचे सामान असू द्या, पूजेचे काही सामान. कोणी म्हटले अगं माझ्याकडे हा ग्रंथ नाही दे वाचायला, आपला ग्रंथसुद्धा हे आपली स्वतःची एक प्रॉपर्टी असते, ती कधीच कोणाला तुम्ही वाचायला देऊ नका. कारण ग्रंथ हे ना देवाचे लक्षात ठेवा. पूजा सामुग्री सामान हे कोणतेही पण महादेवाचे असू दे, दुसरे अजून कुठले असू दे, पूजा सामुग्री सामान कोणाला देऊ नये. भले बघा आपल्याला वाईट वाटले, कोणी मदत आले आणि आपले देत नाही, मदत करणे सुद्धा एक सर्वश्रेष्ठ गुणधर्म असतो, हे सुद्धा एक चांगली गोष्ट असते. दान करणे पण ते एक लिमिटेडमध्ये पाहिजे. दान कुठल्याही गोष्टीचे करावे हे आपल्याला कळाले पाहिजे. आपण पण मागताना लक्षात ठेवा, तुम्ही या गोष्टी कोणाकडे मागू नका, मात्र तुम्ही नवीन ग्रंथ दान देऊ शकता. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे संपूर्ण श्रावणामध्ये दूध दह्याचे सोबत तेल, तूप, हळद या लक्ष्मीच्या ज्या वस्तू प्रतीक आहे ते लवंग, विलायची आपण ज्या देवास्वरूपात मानतो आणि या गोष्टी आपण मानतो त्याच्यात धने वस्तू तुम्ही कधी संध्याकाळी देऊ नका. संपूर्ण महिन्यामध्ये तुम्हाला या वस्तू घ्यायच्या नाहीत आणि घरातले सुख समृद्धी निघून जाते. आपण माता लक्ष्मीच्या स्वरूप गोष्टी आपल्या घरामध्ये असायला हव्यात, त्या आपण दुसऱ्यांना देतोय. भले तुम्ही दुसऱ्यांना चांगल्या शब्दात सांगा, तुम्ही व्यवस्थित सांगा की असे मी ऐकलेले आहे, या वस्तू देऊ नये तर मला योग्य वाटत नाही, तुम्ही त्या व्यवस्थित. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आधी पण सांगितले की तुम्ही घड्याळ जे आहे ते इमर्जन्सी शक्यतो कोणी मागत नाही, पण समजा एक्झाम जायचे किंवा सापडतच नाही किंवा असे काही आहे का गं तुझे घड्याळ देते का मला. आपल्या आयुष्यामध्ये बघा वेळेला खूप महत्त्व आहे आणि आपल्यावर चांगली वेळ आलेली आहे आणि आपले आयुष्य जे आहे ते घड्याळाच्या काट्यावर चालू असते. त्यामुळे आपल्याला घरातल्या घड्याळ जे आहे ते कधी पण कोणाला देऊ नये. बघा मी नेहमी सांगते, बंद पडलेले घड्याळ पण घरामध्ये ठेवणे, वर्षानुवर्ष तसंच ठेवणे हे सुद्धा चुकीचे असते. त्यामुळे या गोष्टी लक्षात ठेवा की आपले घड्याळ इतरांना देऊ नये व बंद घड्याळ लगेच दुरुस्त करावे. छोट्या गोष्टी आहे पण हो, या गोष्टीचा परिणाम आपल्याला आयुष्यभर होत असतो. आपल्या वस्तूमधील प्रत्येक वस्तू आहे ना, तिच्याकडे तिचे स्वतःचे सकारात्मक आणि नकारात्मक ऊर्जा असते आणि त्याचे कोठे ना कोठे परिणाम आपल्यावर होत असतो. भले त्या वस्तू निर्जीव असतात पण त्या आपल्या आयुष्यभर परिणाम करत असतात. त्यानंतर आपण बघा भगवान महादेवाची पूजा, पांढरे वस्त्र जे आहे ते आपण वापरतो, तर महादेवाच्या पूजेमध्ये पांढरे वस्त्र वापरले जाते, तर आपले पांढरे वस्त्र कोणाला घ्यायचे नाहीत. यामुळे तुमच्या वैवाहिक जीवनामध्ये अडचणी येतात, भेदभाव येतात. पांढरे वस्त्र तुम्ही दान करू शकता, पण बघा कोणाला तरी आपली वस्तू थोड्याच वेळेसाठी देणे हे वेगळे आणि दान करणे हे वेगळे. तुम्ही पांढऱ्या वस्तू ज्या आहेत ना त्या तुम्ही दान जे आहे ते तुम्ही करू शकता, म्हणजे विकत घेऊन दिले किंवा तुम्हाला एखादी वस्तू तुमच्याकडे कपडे ते तुम्हाला वापरायची नाही तर ते तुम्ही धुवून स्वच्छ मग दुसऱ्याला घ्यायचे आहे. पण आपल्या वापरलेले रोजच्या वापरल्यातील वस्तू थोड्या वेळासाठी कोणाला देऊन हे चुकीचे आहे. असे पांढऱ्या वस्तू जे आहेत ते कोणाला दान द्यायच्या नाही. यानंतर श्रावणामध्ये तुम्ही काळे कपडे दान करू नका, तुमच्यासोबत अघटित घटना घडू शकतात. काळे वस्त्र महादेवांना म्हणजे कुठल्याही देवांना ते चालत नाही. श्रावणामध्ये तर काळे कपडे चुकून पण दान करू नका आणि घालून देखील नका. यानंतर महत्त्वाचे म्हणजे बऱ्याचशा स्त्रिया पुरुष हे करतात ते म्हणजे कोणालाही पैसे उधार देऊ नका, तुम्ही कोणाकडून मागू नका. यामुळे आत्ता तुम्ही उधार मागाल पण तुमचे संपूर्ण आयुष्य उधारीमध्येच जाईल.
म्हणून लक्षात ठेवा, हे तुमच्याकडे जेवढा त्याच्यामध्ये ॲडजस्ट करा, पण कोणाकडे मागू नका, कोणाला उधार पैसे देऊ नका, कारण हा पवित्र महिना आहे. आपल्याकडची लक्ष्मी आपण दुसऱ्याकडे देतो हे अगदी चुकीचे आहे. म्हणून या पवित्र महिन्यामध्ये आपल्याला पवित्र गोष्टी करायच्या आहेत. आपल्याकडून पण चुका होऊन घ्यायच्या नाही आणि दुसऱ्यांना पण आपल्याला त्या गोष्टी होतील आपल्याबाबत असे त्यांचे आपली काळजी घ्यायची आहे. यानंतर बघा, श्रावणमध्ये कोणत्याही गाईला किंवा कोणत्याही प्राण्याला कोणीही दारात आले त्याला असे काहीतरी हुडहुड करू नका, अजिबात जाऊन देऊ नका. तुमच्याकडे जे काही असेल, बिस्किट असेल, चपाती असेल, काही असेल तर ते तुम्ही द्या. कुत्रे असू द्या, मांजर असू द्या, कुठलाही प्राणी पक्षी आणि तुमच्या दारात आपले आले की थोडेसे पाणी काहीतरी तुम्ही द्या. हुडहुड वगैरे करून ते आपोआप प्राणी जातात. तर एवढे एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. पण तितकेच महत्त्व आहे. महादेव जे आहे ते भोलेनाथ आहेत. त्याचे संपूर्ण जगातील सृष्टीमध्ये जे काही आहे प्राणी मानव सगळ्यावर त्याचा जीव आहे. तर त्यामुळे कोणाच्या स्वरूपात कोण कधी आपल्या दारामध्ये येईल आपण सांगू शकत नाही. त्याप्रमाणे आपला शत्रू जर या महिन्यामध्ये किंवा कधी आपल्या लक्षात ठेवा, आपण अतिथी देवो भव म्हणतो. एखाद्या माणसाबद्दल आपल्याला खूप चीड आहे, तो जर आपल्या दारामध्ये आला, जेव्हा तो आपल्या दारात येतो तर तेव्हा त्याच्याशी व्यवस्थित वागा, त्याच्याशी चांगले बोला. बघा, आपल्या दारात तो आलेला आहे तर त्याला पाणी विचारा, जे काही असेल ते आपण जे पाहुण्यांसाठी करतो ते करा, कारण दारामध्ये आलेली व्यक्ती ही आपल्यासाठी देव समान असते. म्हणून कधी पण लक्षात ठेवा, दारात आलेल्या व्यक्तीच्या प्राण्यांचे कोणाचेही आपल्या घरामध्ये अपमान करू नका. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे सवाशीण स्त्रीच्या सौभाग्यवती स्त्रियांनी आपले सौभाग्याचे अलंकार म्हणजे जोडवे, मंगळसूत्र, बांगड्या, सिंदूर याची देवाणघेवाण करू नका. बघा, आता बरेचसे सण येतात, श्रावण महिना सुरू झाला की सगळे सणवार येत असतात. तर या चतुर्मासामध्ये सुद्धा लक्षात ठेवा, आपल्या बांगड्या, सिंदूर हेही आपण सौभाग्याचे अलंकार महिलांनो कृपा करून देऊ नका. मैत्रिणीला, बहिणीला म्हणतो घे हे छान दिसतंय, तुझ्या याच्यावर सूट होईल, ते सूट होईल, असे करू नका. बाकी इतर गोष्टी शेअर करा, पण आपले मंगळसूत्र, जोडवे, सिंदूर वगैरे बांगड्या वस्तू देऊ नका. आपण बघा, देवीला शृंगाराचे दागिने अर्पण करतो, ओटी भरतो. ओटीला का एवढे महत्त्व आहे, दागिने का एवढे महत्त्व आहे, ते सवाशीण स्त्रीचे एक प्रतीक मानले जाते. ते आपण दुसऱ्यासोबत शेअर करतो आणि असे प्लीज बिलकुल करू नका. याचे वाईट परिणाम आपल्याला आयुष्यात भोगावे लागतात. तर बघा, या अगदी छोट्या छोट्या गोष्टी होतात. या व्यतिरिक्त पण काही असतील तुम्हाला माहीत असतील, लक्षात ठेवा. फक्त ज्या वस्तू लक्ष्मी स्वरूपात असतात, देवीच्या देवासारखे आपण मानतो, अशा गोष्टी देवाणघेवाण आपल्याला या महिन्यामध्ये चतुर्मासात श्रावणात आपल्याला करायची नाही. तर बघा, ही एक गोष्ट महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचायची होती. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून आभार आहे.